त्याला त्या नवऱ्याला निर्भत्सना करते, नाही तसं बोलते आणि घराच्या बाहेर हाकलून लावते. मी पदरचं सांगत नाही, नाथ महाराज सांगतात. धनहीन पुरुषाच्या घरी कलहो म्हणजे भांडण, स्त्री पुरुषा माझारे निर्भत्सने नाना परे, दवडे घराबाहेरे पुरुषा ते. विठाला. आणि धनवंत पुरुषाच्या कसं आहे, धनवंत पुरुषाच्या
कांतालवी बहुमाने कांतालवी बहुमाने कांतालवी बहुमाने सदा शृंगार भूषणे कांतालवी बहुमाने कांतालवी बहुमाने कांतालवी बहुमाने सदा शृंगार भूषणे कांतालवी बहुमाने कांतालवी बहुमाने कांतालवी बहुमाने.
हो, धनवंत पुरुषाच्या घरी स्त्री लवो टवो करी कैसी, कुटका देखुनी सुनी जैसी, हलवी पुच्छासी कुकात. सदा श्रृंगार भूषणे कांता लवे बहुमाने. धनवंत पुरुषाच्या घरी म्हणजे पुरुषाच्या धनवंत पुरुषासमोर आणि स्त्री कशी करते, अंगावर त्या ठिकाणी दागिने, कपडे, श्रृंगार आणि सदा त्याच्या पुढे सदा समोर फिरायलेली असते. आता उदाहरण दिलं नाथ महाराजांना, कुटका देखुनी सुनी जैशी, भाकरीचा तुकडा असल्यावर आणि ती दाखल्यावर कुत्री कशी गोंडा घोळते, तसेच धनवंत पुरुषाच्या ठिकाणी तसं आहे. आणि मग त्या आदृष्टामध्ये बरं, आदृष्टामध्ये ते धन जर गेलं तर मग नाथ महाराज सांगतात, त्या धनाची झाल्या तुटी, स्त्री वसवसोनी लागे पाठी, आता नावडते तुमची गोटी, रागे उठी फडफडोनी. दिवसा पोराची तडातोडी, रात्रीनं सोसे तुमची ओढी, हाती नाही हाती नाही कवडी, जळो गुढी जिन्याची. नाथ महाराज सांगतात. मग आदृष्टामध्ये जर धन गेलं बर का, मग ती धनाची ताटातूट झाली की मग धन म्हणजे पैसा, पैसा गेल्यावर मग स्त्री वसवसून नवऱ्याच्या पाठीमागे लागते. आता तुम्ही किती बी गोड बोलला तरी मला आवडत नाही, कारण का धन संपलंय ना, पैशावर सगळं आहे, पैसा नसल्यावर काय काहीच नाही. दिवसा पोराची वन वन, रात्रची तुमची वन वन, हातात फुटकी कवडी नाही, म्हणजे जळून म्हणजे जगून उपयोग आहे का त्याचा? फुटकी कवडी सुद्धा.
सब पैसे के भाई, सब पैसे के भाई, ओ सब पैसे के भाई, सब पैसे के भाई, सब पैसे भाई, ओ सब पैसे। सब पैसे के भाई, ओ सब पैसे।
अपना साथी नहीं कोई, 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 अपना साथी नहीं कोई,
हो, हे संसारातलं हे धन हे म्हणजे अविनाशी, विनाशी आहे, विनाशी. हे धन विनाशी आहे, पण परमात्मा धन हे अविनाशी, न भंगणार. जोडिले हे न सरे धन, अविनाश आनंदघन, अमूर्ती मूर्ती सुधन समचरण देखिला. हे परमात्मा धन अविनाशी, ही कल्पांती सरत नाही, पण ह्याचा ही आहे नाशच आहे त्या धनाचा व्यवहारातल्या. विठ्ठला विठ्ठला.
अविटगे माय विटेना, जवळी आहे परी भेटेना. आता हे परमात्मा अविट आहे, विटणारा नाही, पण आपल्या जवळच आहे, जवळच आहे, प्रत्येकाच्या जवळ आहे, पण भेटत कसा नाही, भेटत नाही. तर त्याच्यामध्ये का भेटत नाही? हे परमात्मा सगळे चिदाभासाला सगळे पदार्थ दूर गेलेले, चिदाभास. आणि परमात्मा हे कुटस्थ आहे, कुटस्थ. परमात्मा कुटस्थ आहे आणि त्याचं प्रतिबिंब म्हणजे चिदाभास. आलं का लक्षात? हे वेदाचं हे आहे, खोल ज्ञान आहे. परमात्मा कुटस्थ म्हणजे सर्वाच्या हृदयामध्ये एकटाच परमात्मा आहे, कुटस्थ. त्याला कसल्याच प्रकारचा दोष नाही, ब्रह्म आहे. आणि तिची छाया, चिदाभास म्हणजे काय? तिची छाया, ते सर्व सर्व पदार्थ हे सर्व आपण तुम्ही त्या चिदाभासाला त्या ठिकाणी गेलेले आहेत, म्हणून आपल्या त्या ठिकाणी भेटत नाही. का भेटत नाही? कारण त्याचे ते संस्कार, त्याचे संस्कार आपल्या ठिकाणी असल्यामुळं आणि मूर्खपणा आपल्या ठिकाणी असल्यामुळं ते आपल्याला भेटत नाही. कुटस्थ परमात्मा एक, चिदाभासाला गेलेले सर्व ते पदार्थ आपण आहेत आणि त्या कुटस्थाचं प्रतिबिंब म्हणजेच त्या ठिकाणी आपण चिदाभास होतो. म्हणून अविटगे माय विटेना, जवळी आहे परी भेटेना. मग ही जे दृष्टांत दिलेला आहे, पहिला भ्रमराचा दृष्टांत दिला आहे, पहिला भ्रमराचा दृष्टांत दिला आहे. परती उन्हा आहे, उन्हा आहे. मग माऊलीने तिसऱ्या अभंगामध्ये सांगितलंय, त्रशा लागल्या जीवनाते ओढे, तैसे तुझे गोडे लागो या जीवा. आता त्रशा म्हणजे त्या ठिकाणी तहान, तहान लागलेल्या जीवाला खूप तहान लागावी. त्या तहान लागलेल्या जीवाला एखादं समुद्रच पिऊन टाकावं असं वाटतं बरं, खरी तहान लागावी.
खरी तहान जर लागले तर त्याला गढूळ पाणी सुद्धा आवडत आहे, गढूळ पाणी सुद्धा त्याला आवडत आहे. त्याला पाणी का तू प्यालास म्हणून असं म्हणण्याची गरज लागत नाही. तसं ज्याला परमार्थ आवडतो त्याला ज्याला परमात्मा आवडतो त्याला परमार्थ कर म्हणण्याची गरज लागते का? नाही. ती परमार्थ करतोच, कारण परमात्मा आवडतो म्हणून. तसं या अभंगामध्ये भ्रमराचा दृष्टांत दिलाय, परंतु त्याच्यामध्ये परोक्षता आहे म्हणून होणार. आता का म्हणता परोक्षता आहे? काही भ्रमर फुलाचा मकरंद सेवन करताना काही त्या ठिकाणी नरकाला जाते. आलं का लक्षात? सगळे भुंगे नाहीत बरं. जे मकरंद सेवन करते तेच काही नरकाला किड्याला जाते. परोक्षता त्याच्यामध्ये उणीव आहे. म्हणून त्रसित माणसाचा दृष्टांत दिलाय. जसं तहानलेल्या मनुष्याला खरी तहान लागावी मनातून, त्याला त्या ठिकाणी गढूळ पाणी सुद्धा आवडत आहे. तसं ज्याला परमात्मा आवडतो त्याला परमार्थ करण्याची गरज लागत नाही, तो परमार्थ करतोच. तसं म्हणून देहातल्या जीवानं परमात्म्याविषयी आवड निर्माण राहावी, गुढी राहावी मनामध्ये, तिची आवड असावी. म्हणून चौथ्या चरणामध्ये सांगू लागलेत.
बाप रुक्मा देवी वरू विठ्ठलेची आवडी. बाप रुक्मा देवी वरू विठ्ठलेची आवडी. बाप रुक्मा देवी वरू विठ्ठलेची आवडी. बाप रुक्मा देवी वरू बाप रुक्मा देवी वरू विठ्ठलेची आवडी. बाप रुक्मा देवी वरू विठ्ठलेची आवडी. बाप रुक्मा देवी वरू विठ्ठलेची आवडी. देवी वरू विठ्ठलेची आवडी. गोडी एकी गोडी मिळोनी केली, गोडी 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 मिळून केली, गोडी गोडी मिळून केली. अभिसरी माये.